नमस्कार श्रोते हो, मी सानिका या नव्या वर्षात तुमचं मनापासून स्वागत करते आणि तुम्ही ऐकत आहात Kathaa Rangh by Sanika. जुनं वर्ष सरलं आणि जग रहाटीप्रमाणे नवीन वर्ष सुरू झाले. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदी, समाधानी, निरोगी आणि आपल्या माणसांच्या प्रेमळ सहवासात जाऊ ही सदिच्छा करते. चला तर आज तुम्ही ऐकणार आहात डॉ. विजया वाड यांच्या आपली माणसं या पुस्तकातून त्या दोघी ही सुंदर आपल्या माणसांची कथा. पहाटवारा अंगाला सुखावीत होता आणि बाहेर पडल्यावर खरं तर खूप बरं वाटत होतं. आक्काची पावलं माईच्या मानानं झपझप पडत होती. चाल ऐटबाज होती. साठीची आक्का आपल्यापुढे तुरतुरते हे बघून माईची चडफड झाली. आक्का, अगं हळू चाल, किती तुरतुरतेस, ती कुरकुरली. आक्कानं मागे वळून बघितलं. चष्मा माईवर रोखला. मी तर म्हणते तूच पावलं भराभर उचल. मॉर्निंग वॉक म्हणजे कसा ब्रीदिंग एक्सरसाइज असला पाहिजे. तुझ्यासारख्या दम्याच्या पेशंटला तर फुफ्फुसात भरभरून प्राणवायू घ्यायला हवा. एक तर शरीर वाढवून ठेवलंयस, माझ्याकडे बघ बघ. पुरे ग, सांगायला गेलं की टांगायला लावतेस. किती बोलतेस. चुकीचं बोलले का? तूप काय, चीज काय, अगं कोलेस्ट्रॉल 250च्या पुढे गेलाय तरी शुद्ध नाही तुला. उद्या रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या आणि फटकन हार्ट अटॅक आला म्हणजे? 58 हे काय मरायचं वय आहे? तू चाल बाई तुझ्या चालीनं, मी येते हळूहळू, माई नरमाईने बोलली. आक्का ताड ताड चालू लागली. तिची सडपातळ शरीरयष्टी न्याहाळीत माई आपल्या चालीनं चालत होती. क्षणभर तिला वाटलं, हिच्या असल्या सडक फडक स्वभावानंच हिला एकटं राहावं लागलं. लग्न झालं असतं तर दुसऱ्या महिन्यात घटस्फोट झाला असता. सोशिकपणा जरा अंगात नाही. जरा चालली असती माझ्या चालीनं तर काय बिघडलं असतं? जरा कमी हवा भरली असती हिच्या छातीत तर काही लगेच जीव गेला नसता हिचा. आणि गेला तरी कोण आहे मागे रडायला? मीच ना. माईला एकदम स्वतःच्या विचारांचीच लाज वाटली. ती थबकली, अगदी शरमल्यासारखी झाली. आपण गेलो तरी कोण आहे म्हणा रडायला?
लिली अमेरिकेला नि करण ऑस्ट्रेलियाला. दोन दोन वर्षात तोंड दाखवीत नाहीत. 15 दिवसात एक फोनचं टाकणं टाकलं की झालं. आपल्या मस्तीत मशगूल असतात. आम्ही का संसार केले नाहीत? कृष्णरावांच्या आईला कधी सासू म्हणून वागवलं नाही. जीव जाता जात नव्हता त्यांचा. 8-8 महिने सगळे विधी अंथरुणात. पण आपण कधी कंटाळा केला नाही की किळस दाखवली नाही. मोले घातले रडाया असं कधीच वागलो नाही. सख्या आईगत सगळं केलं. बाई भाग्याची हे खरंच. नाहीतर आमच्या सुनबाई आई आई म्हणायचं नि बस बस म्हणून झटकून टाकायचं. तिकडे तुमचा वेळ कसा जाणार आई? मैलोगंती निर्मनुष्य प्रदेश आहे हो ऑस्ट्रेलियात. आणि आमची मुलं आता डे केअरला सरावली आहेत. त्यांना त्यांच्या सवयी बदलायला लावायच्या. आजी आजी म्हणून तुम्हाला चिटकायला लागतील तोवर तुम्हाला भारतात यायचे डोहाळे लागतील. एकूण एक इंडियन सिनियर सिटीजन्स पार कंटाळतात ऑस्ट्रेलियात. सोशलायझेशनची सवय नडते. त्या मानानं लिलीकडे करमेल आईंना. नाही का रे करण? न्यूयॉर्कमध्ये दर 50 माणसामागे एक मराठी माणूस पडलाय. तुम्ही लिलीकडेच राहा. हे बरं आहे आपलं, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. ही कोण ठरवणार कुठे राहायचं ते? केवळ कृष्णराव गेले म्हणून ही कोण माझा पंचनामा करणार? आणि हा बैलोबा माझ्या पोटचा गोळा आहे. अरे करण, तू तिच्या प्रत्येक बोलण्यावर मान कसली डोलवतो आहेस? तुला स्वतःचं काही मत आहे की नाही? त्या काहीच बोलल्या नाहीत. ऑस्ट्रेलियाचा दरवाजा आपल्यासाठी बंद एवढी नोंद त्यांच्या मनानं घेतली. लिली काही कृष्णरावांच्या निधनानंतर इथे येऊ शकली नाही, कारण तिची नोकरी अगदी नवीन होती. तिथे रजा मिळणं कठीण होतं. एकदम प्रॅक्टिकल ॲप्रोच. आता येऊन काय उपयोग? बाबांना भेटणं होणारच नाही. May his soul rest in peace. प्रार्थना मला माझ्या घरूनही करता येते. मी लगेच भगवद्गीतेचा 15वा आणि 18वा अध्याय म्हटला सुद्धा फोन आल्या आल्या. हो ग बाई, गेले तुझे बाबा. आता आलीस तर नाही भेटणार ते. पण अगं, जो जातो तो सुटतो, मागे राहिलेला सोसतो ग. त्याला बळ यावं म्हणून यायचं असतं भेटायला. आपल्या माणसांनी बळ वाढवायचं असतं ग. तुला कसं कळणार म्हणा. डोक्यानं व्यवहार करणारी तू आणि हृदयानं व्यवहार करणारी मी.
सून म्हणते तसं लिलीकडे राहायला गेलं तर तिनं हरकत घेतली नसती म्हणा. तिला काही वाटलं नसतं. नवऱ्याला ठणकावून सांगितलं असतं, माझी आई ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि आर्थिक बाबीत आम्ही कोणीच तुझ्या पैशावर अवलंबून नाही. You better understand. पण आपल्यालाच तिथे अवघड वाटतं. 6 महिने मागे अनुभव घेतला लिलीला बाळ झालं तेव्हा. 6 शब्द काही हा आपल्याशी बोलला नाही. खार खातो नुसता. लिलीला सांगितलं तर म्हणते गेला उडत. शेवटी कशा न कशा कारणानं कुणाचं कुणी नाही हेच खरं. एकटेपणाची तयारी प्रत्येकानं प्रत्येकासाठी करायची, आपली आपण मुकाटपणे. ही अक्काच तेवढी पुढे धावली. एकटी कुठे राहतेस त्या बंगल्यात भूतासारखी माई? माझ्याकडे ये. माझं घर छोटं असलं तरी मनात जागा आहे. आणि दोघीच्या दोघी तर आहोत. कोण आहे राहू सोबत करीत एकमेकींना. अक्काचा हा आधार सुनबाईने गपकन गिळला आणि बॅग भरूनच ठेवल्या. सगळीच घाई सासूची रवानगी दुसऱ्याकडे करायची. दुसरं काय, वर अक्काला म्हणते कशी, अक्का तुमच्यामुळे आमची काळजी दूर झाली, thank you so much. एकट्याच राहिल्या असत्या ना नि एकट्यानं डायटरी रूल्स पाळले गेले नसते. तब्येतीत चढ उतार आणि आम्हाला दुरून चिंता. तुमच्या दक्ष सुपरविजनमध्ये छान राहतील आई. अक्का कसली फुगली होती गर्वानं. तिला गर्व झाला की तिच्या नाकपुड्या फुलतात आणि जबडा रुंद दिसायला लागतो. तरी पण पुणं सोडून पनवेलीत आलो त्यांना एकटेपण संपलं. त्या जागेत कृष्णरावांच्या आठवणीनं सतावलं असतं अगदी. इथे बरंय, निर्लेप. अगं पावलं उचल, हे काय थपकून उभं राहणं? अक्काचा रागेजला आवाज कानावर पडला तशी माई दचकली. मी एक फरलांग पुढे गेले, मागे वळून बघते तर तुझं टिंब एका जागी घट्ट गोंद लावल्यासारखं. हे ग काय माई? तशीच ताडताड मागे आले. आम्हाला नाही लवकर उठायची सवय. मी नि कृष्णराव गाणी ऐकत कॉटवर आराम करायचो सकाळी. मग मस्त नाश्ता, साजूक तुपातला शिरा, गाजर हलवा, पुडिंग, असं काहीतरी गोड. कृष्णरावांना गोडाची गोडी. सवयीनं मलाही आवडायला लागलं होतं.
हं, गोडाची गोडी म्हणे. रोज रोज असलं साजूक खाणं जिभेला बरं लागतं तरी हृदयाला जड जातं. सगळं शिक्षण दोघांनी खड्ड्यात घातलं. मेले ना फटकन. पुरे ग अक्का, किती फटकारून बोलतेस. सौम्य बोलणं तुझ्या स्वभावातच नाही, म्हणून तर लग्न झालं नाही. काहीतरीच काय बोलतेस माई तू. मी लग्न केलं नाही. नाकानं कांदे सोलत नकार देत सुटलीस. मग मुलं फिरकेच ना तुझ्या बाजूला. मला का ठाऊक नाही? कृष्णराव मिळाले म्हणून मिजाज करतेस का माई? अगं आयुष्यभर त्यांची गुलाम म्हणून जगलीस. पतीच्या अर्ध्या वचनात राहणं याला गुलामी नाही, समर्पण म्हणतात. तुझ्यासारख्या अविवाहित बाईला काय समजणार म्हणा. मी बिनलग्नाची राहिले याचा एकसारखा शिवीगत वापर करू नकोस. तुझ्या जीवावर नाही राहिले ना, ना आई बापाच्या. माझं मी कमावलं, माझं मी खाल्लं. तू काय कमावलंस? फद्या तरी स्वतःचा आहे? सगळं नवऱ्याचं. माझ्या घराची वीट आणि वीट माझी आहे. अक्काच्या नाकपुड्या फुलल्या नि जबडा रुंद दिसू लागल्या. माईला त्या मोकळ्या हवेतही गुदमरल्यासारखं झालं. ती उंच आवाजात म्हणाली, बरं बरं, कळली तुझी कर्तबगारी. एकसारखी मला हिनवतेस. तुझा इगो मसाज करायला बरी सापडली तावडीत ही माई. मी राहायची नाही आता इथे. माझ्या नवऱ्याच्या बंगल्यात एकटी मरेन. खा खा खाऊन मरेन. जा. तिला एवढ्यात धाप लागली. दमा उफाळला. अक्काचा चेहरा एवढासा झाला. एवढ्या पहाटे कशीबशी एक रिक्षा मिळाली. कशीबशी माईला घरात आणली. तिचा ब्रीदिंग पंप अक्कानं तिच्या हातात दिला. गरम चहा दिला आलं घालून. आणि मग गरम पिशवीनं माईची पाठ शेकत ती म्हणाली, माई, माझ्या जीवात जीव असेपर्यंत मरू नाही द्यायची मी तुला, माझ्या पाठच्या बहिणी. अगं तुझ्या हातून मी अग्नी घेणार, मी. माई एकदम अक्काच्या गळ्यात पडली. एकमेकीच्या पाठी ओल्या करीत त्या दोघी रडत राहिल्या कितीतरी वेळ.
श्रोते हो, कशी वाटली ही कथा? आहे ना आपल्यातलीच, आपल्या माणसांची? कथा संपूर्ण ऐकली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, तसेच या चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा. तसेच तुम्ही या चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही या चॅनलवरच्या कथा ऐकताय पण तुमच्याकडनं हे चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन कथांचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. पुन्हा एकदा सर्वांना हॅपी न्यू इयर. चला तर पुन्हा भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smile and keep listening.